सर्व स्त्रियांसाठी आणि मुलींसाठी समर्पित आहे. सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. विषय आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी, चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात पाणी. आजची स्त्री शांत, संयमी, सक्षम स्त्री, परिपूर्णतेचं मूर्तिमंत रूप स्त्री, विधात्याची साक्षात प्रतिरूप स्त्री, सुंदर, सक्षम, सुशील आजची स्त्री. स्त्री हा जरी शब्द छोटा वाटत असला तरी त्याची खरी महती खूप मोठी आहे. स्त्रीला त्यागाची मूर्ती मानतात. मग इतरांच्या सुखासाठी झटणारी या माऊलीला तसा मान सन्मान मिळतो का, हा खरा चिंतनाचा विषय आहे. स्त्रीशिवाय हे जग अपूर्ण आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते. मग ती आईच्या रूपात असो, पत्नीच्या रूपात असो, बहिणीच्या रूपात असो, मुलीच्या रूपात असो, तिच्या भक्कम आधाराने व पाठिंब्याने पुरुष यश संपादन करत असतो. आजच्या युगात स्त्री जरी प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करीत असली तरी तिला कुठेतरी कधीतरी अवहेलना सहन करावीच लागते. स्त्री म्हणून जन्मापासून तिच्या सोबतीला दुःख हे असतेच. ती कशी इतरांवर अवलंबून आहे याची जाणीव करून दिली जाते. उदाहरणार्थ, लहानपणी वडिलांवर, थोडी मोठी झाल्यावर भावावर, लग्न झाले की पतीवर व म्हातारी झाल्यावर मुलांवर तिला आधारित असल्याचे वारंवार दाखवून दिले जाते. परंतु आजच्या आधुनिक युगातील स्त्रियांनी दाखवून दिले आहे की ती पुरुषांवर अवलंबून न राहता यशस्वी वाटचाल करू शकते. त्यामुळे पुरुष हा स्त्रीशिवाय अपूर्ण आहे असेच म्हणावे लागेल. कारण लहानपणी पुरुषांना त्यांची आई सांभाळते, थोडं मोठं झाल्यावर बहिणीची माया त्यांचा आधार बनते, लग्न झाल्यावर पत्नी सावली बनून त्यांच्या पाठीशी उभी राहते व म्हातारपणात हीच मुलगी वडिलांना आधार देते. स्त्रियांची जागा आदरणीय असायलाच हवी. स्त्रियांच्या प्रती पुरुष प्रधान समाजाने सन्मानाची दृष्टी ठेवायला हवी. स्त्रियांना आपल्यापेक्षा कधीच कमी लेखू नये. स्त्रियांचे प्राचीन काळापासून आतापर्यंत सर्वात आदराचे रूप आहे आणि ते म्हणजे आईचे. आई जिचे स्थान देवापेक्षाही मोठे मानले जाते, अशा मातृदेवतेचा आधार.
अशा या मातृदेवतेचा आधार कमी नको व्हायला, परंतु आजची मुले आईला तेवढे महत्व देत नाहीत, हे चुकीचं आहे. आजची स्त्री ही घरातील कामासोबतच शिकून दुहेरी भूमिका पार पाडत आहे. स्त्री आपल्या घराला, आपल्या मुलांना आणि आपल्या कुटुंबासाठी आपले संपूर्ण जीवन देते, म्हणून तिचा आदर करावा, अपमान करू नये. स्त्रियांची प्रतिमा उंचवण्यासाठी पुरुष प्रधान संस्कृती सोडून स्त्री पुरुष समानता हे मूल्य जपणे गरजेचे आहे. फक्त हे मूल्य जपून चालणार नाही, तर ते सर्वांनी आचरणात आणलं पाहिजे, तेव्हाच या स्त्रियांना योग्य तो न्याय मिळेल. पुरुषांनी स्त्रियांप्रती सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे हे अत्यंत गरजेचे आहे. स्त्रियांचे अस्तित्व आहे हे मान्य करणे आवश्यक आहे, तरच या समाजाची मानसिकता बदलेल आणि स्त्रियांची प्राचीन काळापासून जी स्वतंत्र अशी ओळख आहे त्याच्यामध्ये अधिक भर पडेल. जाता जाता मी एवढंच म्हणेन की नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्यदक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी, शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. धन्यवाद. आज माणसाच्या आयुष्याचा मध्य 32 वर्षाचा आहे आणि 40 वयानंतर आपण जे आयुष्य जगतो त्याला बोनस लाईफ म्हणतात. आणि म्हणून आहाराकडं, आपल्या आरोग्याकडं आपलं पूर्ण लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्वी आम्ही मुलांना सांगायचं की पालेभाज्या खावा, आता पालेभाज्या खावा म्हणून सांगणं अवघड झालंय, कारण या पालेभाज्यांना केमिकल युक्त रासायनिक खतं वापरली जातात. आज पुढारीला आलेली बातमी पहा की ज्या पिशव्यांमधून आपण दूध घेतो त्याच्यामध्ये सुद्धा असे कितीतरी भेसळयुक्त त्याच्यामध्ये मिसळले गेलेले आहेत जे आपल्या आरोग्यास हानिकारक आहे. माझा एक सल्ला असा आहे तुम्हाला की आपल्या घराच्या आजूबाजूला जी रिकामी जागा असते त्या ठिकाणी स्वतःची एक परसबाग असावी की ज्या ठिकाणी तुम्ही पालेभाज्या पिकवू शकता. केमिकल सोडून आपण इतर जी खतं देतो त्याच्यावरती आपल्याला चांगल्या प्रकारच्या पालेभाज्या मिळू शकतील आणि आपलं आरोग्य चांगलं राहील. सध्या कॅन्सरचं प्रमाण भयंकर वाढत चाललंय. पूर्वी 10-20 गावामध्ये कोणाला तरी एकाला कॅन्सर व्हायचा, अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गावात कॅन्सरची माणसं दिसतात.
आणि त्याचं निदान सुद्धा लवकर होत नाही. तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये गेल्यानंतर आणि मग निदान झाल्यानंतर त्यांच्यावरती औषधोपचार करणं अतिशय कठीण होऊन बसतं. तर आज एक मी आरोग्य सल्ला तुम्हाला देणार आहे की जे कॅन्सरवरती सुद्धा उपयोगी पडू शकतं. रोगाचे निर्मूलन करणारा गव्हाच्या अंकुराचा रस. गव्हाच्या अंकुराच्या रसात रोगाचे निर्मूलन करण्याची एक अद्भुत शक्ती विद्यमान आहे. शरीरासाठी हे एक शक्तिशाली टॉनिक आहे. यात नैसर्गिक स्वरूपात कार्बोहायड्रेट, श्रेष्ठ प्रोटीन, सर्व जीवनसत्व व क्षार उपस्थित असतात. याचे सेवन केल्याने असंख्य लोकांना विभिन्न प्रकारच्या रोगापासून मुक्ती मिळाली आहे. उदाहरणार्थ मूत्राशयातील मुतखडा, हृदयरोग, डायबिटीज, पायरिया, दातांचे अन्य रोग, कावीळ, पक्षघात किंवा ज्याला आपण लकवा म्हणतो, दमा, पोटदुखी, पचनक्रिया मंदावणे, अपचन, गॅस, अ ब इत्यादी जीवनसत्वांच्या अभावामुळे उत्पन्न होणारे रोग, सांध्याची सूज, आमवात, संधिवात, त्वचेच्या संवेदनशीलतेसंबंधी म्हणजे स्किन ॲलर्जी, कोणतेही जुने रोग, डोळ्यांचे दौर्बल्य, केस पांढरे होऊन गळणे, घाव बसल्यामुळे निर्माण झालेली जखम किंवा जळालेल्या त्वचेविषयी सर्व रोग. हजारो रुग्णांनी व निरोगी लोकांनीही आपल्या रोजच्या आहारात कसलाही बदल न करता गव्हाच्या अंकुराच्या रसाद्वारे खूप कमी कालावधीत आश्चर्यकारक लाभ प्राप्त केले आहेत. आणि हे करण्याची पद्धत मी तुम्हाला सांगतो. घटस्थापनेला आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बिया, पत्रावळी असते, माती ठेवलेली असते, त्याच्यामध्ये आपण लावतो आणि अर्धा दिवसानं जर बघितलं तर त्याच्यामध्ये बरेचसे रोपं आलेली असतात. तर आपण काय करायचं आहे, या पद्धतीचे 8 ठिकाणी मातीचे ढीग घालायचे आणि थोडे थोडेसे गहू त्याच्यामध्ये टाकायचे. आज एका ढिगामध्ये मातीच्या, उद्या दुसऱ्या ढिगामध्ये, असं करत करत 8व्या दिवशी तुम्ही शेवटच्या ढिगामध्ये जेव्हा गहू टाकाल त्यावेळेला पहिल्या ढिगामध्ये गव्हाचे अंकुर उगवून आलेले असतात. ते काढून घ्यायचे, स्वच्छ धुवायचे, मिक्सरमध्ये ते फिरवून घ्यायचे, थोडंसं पाणी घालायचं आणि त्याचा रस तयार केल्या केल्या 10 मिनिटाच्या आतमध्ये आपण तो प्यायचा. असा एक 8-10 दिवसाचा जर तुम्ही प्रयोग जर केला तर आपल्या शरीरामध्ये असणारे जे कित्येक रोग असतात त्या रोगावरती या गव्हांकुराचा अतिशय चांगला उपयोग होऊ शकतो आणि ते करायला काही हरकत नाही. धन्यवाद.